छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, नरवीर शिवा काशीद की, नरवीर शिवा काशीद के, भारत माता के, हिंदू धर्म के, बलदंड फुलाजी प्रभू देशपांडे के.
मी जिल्हा सरचिटणीस मयूर रोकडे, महाराष्ट्र नाभिक महामंडळ. आम्हाला शिवप्रेमी म्हणून आणि आम्ही कोल्हापूरच्या वासियांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो सरकारचे व पन्हाळ्याचं त्यामध्ये समाविष्ट केला त्याबद्दल शिवप्रेमीमध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे आणि समाजात इथं सगळं चांगलं संवर्धन व्हावं पन्हाळ्याचं आणि नावलौकिक व्हावं ही सगळ्या शिवप्रेमींची इच्छा आहे. आता आपण या परिसरामध्ये थांबलो आहे, वीर शिवा काशीद समाधीस्थळ आहे, ज्यांनी शिवाजी महाराजांसाठी आपलं हसत हसत प्राण दिले. सिद्धींचा वेढा ज्यावेळी पडला होता त्यावेळी शिवा काशीदांनी महाराजांचं वेश घेऊन पालखीत बसून सिद्धीच्या भेटीला गेले आणि तेवढ्यात महाराज विशाळगडाला सुखरूप गेले. त्या भेटीवेळी हसत हसत आपल्या मृत्यूला शिवा काशीदांनी कवटाळलं.